भावांनो, आज वार शुक्रवार आणि आज आहे महालगावचा बाजार आणि आपला मित्र समाधान भाऊ खरे याच्याबद्दल बोलायचं असं, भाऊचं झालं MA B.Ed आणि त्यावेळेस त्याची एवढी परिस्थिती नव्हती की 15-20 लाख रुपये भरून तो नोकरीला लागेल. त्याच्यामध्ये त्याने भाजीपाला व्यवसाय निवडला आणि आता तो डेली कमवतोय 4 ते 5 हजार रुपये. तर भावांनो, तुम्ही सांगा कमेंटमध्ये की तो आता किती रुपये कमवत असेल मंथली. आणि भावांनो, याच्यावर आपल्याला एवढं शिकायला भेटतं की डिग्री मॅटर नाही करत. भावांनो, महालगावचा बाजार म्हणलं तर डायरेक्ट शेतकरी टू ग्राहक आहे आणि तुम्हाला सर्व इथे क्वालिटीच वस्तू भेटणार आहे. बाजारात जर क्वालिटी मसाला जर घ्यायचा असेल तर डायरेक्ट मंगेश भोजंगा म्हणजे दुकानामध्ये या तुम्ही. किराणा सामानापासून तर डायरेक्ट कपड्यापर्यंत सगळं तुम्हाला इथे भेटणार आहे भावांनो. तर आपण गेलो शफीक भाईच्या दुकानावरती. भावांनो, 10वीपर्यंत माझे जे कपडे आहे ते मी इथूनच घेतलेले. तिथं आपला मित्र किरण पण भेटला आणि तुम्हाला जर कपडे घ्यायचे असेल तर नक्की इथं भेट द्या. माणूस पण क्वालिटी आहे आणि कपडे पण क्वालिटी. आणि तुम्हाला जर बाजारात जर भेळ खायची आहे आणि ती पण ओली भेळ, तर डायरेक्ट यायचं नाथा भाऊच्या दुकानावरती. एकदम क्वालिटी ओली भेळ भावांनो. तुम्ही जर एकदा खाल ना तर तुम्ही परत परत याल. भावांनो, कोण कोण मालगावच्या बाजारामध्ये येतं आणि तुम्हाला काय आवडतं इथं नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जाता जाता तुमच्या भावाला नक्की लाईक अँड फॉलो करा आणि आपल्या प्रोफाईलवरती जाऊन नक्की यूट्यूब चॅनल आपलं सबस्क्राईब करा. भावांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.